नमस्कार, मी अभिजित लोमटे. एक इंजिनियर झालेला तरुण या पत्रकारिता क्षेत्रात अचानक येतो, तो का येतो या बाबतीत मी तुम्हाला पुन्हा सांगतो आहे. मी कश कशा पद्धतीने या ठिकाणी पत्रकारिता क्षेत्रात आलो आहे. वास्तविक पाहता कोरोना काळ लागला होता. त्या कोरोना पिरियडमध्ये बाहेर फिरता येत नव्हतं. बघ मी चळवळीत काम करत असलो तरी त्याला बंधनं होते. त्यावेळेस असं लक्षात आलं की पत्रकारांना या ठिकाणी वृत्त वृत्तसंकलन करण्यासाठी, परिस्थिती जाणण्यासाठी या ठिकाणी मुभा आहे. मग त्या एक कार्ड मला लागणार होतं. मी त्या अनुषंगानं त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक गंगाधर नाना काळकुटे यांना, जसे की सूर्योदयचे संपादक आहेत, त्यांना संपर्क केला. नाना, मला काम करण्याची इच्छा आहे आणि असं हे आहे दोन्ही मला, म्हणजे त्यावेळेस मी स्वार्थ पाहिला होता पत्रकारितेचा असताना की त्या ठिकाणी मला बाहेर फिरता येईल. मग त्या ठिकाणी त्यांनी मला कुठलाही विचार, कारण की मी त्यांच्यासोबत काम केले असल्यामुळे कुठलाही न विचार करताना माझ्या मार्गदर्शक आदरणीय नानांनी त्यावेळेस मला एक महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी नेमणूक त्यांच्या वृत्तपत्रात केली. त्या ठिकाणी मी मग तशीच मला गोडी लागली, काम करत गेलो. एक दोन चार महिन्यातच अल्पावधीतच मला दैनिक न्याय टाइम्सची एक ऑफर आली. मी तिथं काम सूर्योदयचं काम करत असताना त्या न्याय टाइम्सचा कार्यकारी संपादक आदरणीय सोनीजी जे संपादक आहेत त्यांनी मला कार्यकारी संपादक पदाचा पदभार अल्पावधीतच सोपवला. त्या दृष्टीने मी काम करत गेलो आणि काम करत गेलो असताना त्या ठिकाणी पुणे येथे शिवसंग्राम संघटनेचं एक अधिवेशन झालं. त्या अधिवेशनात आदरणीय मेटे साहेबांनी ही अशा विचारधारणा होती की त्या ठिकाणी शिवसंग्राम संघटनेचं एक, जसं की शिवसेनेचं आहे, इतर पक्षाचं आहे, तसंच शिवसंग्रामचंही एक वृत्तपत्र असावं की जे की अग्रलेख लागणार असावं. त्यावेळेस मग त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे मी पण या ठिकाणी पत्रकार परिषद पत्रकार क्षेत्रात उतरलो आहे आणि लिखाण अतिशय सुंदर करतो आहे आणि अल्पावधीतच या ठिकाणी प्रगती करत आहे. मग त्यावेळेस साहजिकच आदरणीय साहेबांनी मला सांगितलं की या ठिकाणी तू वृत्तपत्र चालू कर, हवी ती मदत मी तुला करतो. त्या अनुषंगानं मी त्या ठिकाणी याच्यामध्ये पत्रकारिता क्षेत्रात आ म्हणजे पत्र संग्राम महाराष्ट्राचं नाव जे आहे ते मला सुचवलेलं जे आहे ते आदरणीय मेटे साहेबांनी. त्या अनुषंगाने एक मी पोर्टल काढलं. त्या पोर्टलनुसार मी बातम्या चालू लागलो. काही दिवसांचंच आमचं प्लॅनिंग होतं की वृत्तपत्र, त्यानुसार आम्ही रजिस्ट्रेशनही केलं. आता ही झाली वेगळी गोष्ट. मग मी ही करत असताना करत असताना माझा एक उद्देश होता की एक सर्वानुरूप पॉझिटिव्ह पत्रकारिता केली पाहिजे. त्या ठिकाणी पॉझिटिव्ह बातम्या टाकण्याचा निर्धार मी या ठिकाणी केला. मात्र जे आजूबाजूच्या गोष्टी होत होत्या त्या मला सहन होत नव्हत्या. सहन म्हणजे भ्रष्टाचार जे होते होते मी त्या बघू शकत नव्हतो. मी त्या अनुषंगानं निवेदनं वगैरे देत गेलो. मग असे करत असतानाच त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल माझा सुरुवातीचा काळ, मी एकदम व्यवस्थित बातम्या सर्वानुरूप लावित होतो, सर्वांच्या पॉझिटिव्ह बातम्या लावत होतो. कोणाच्याही वाईट किंवा दुर भ्रष्टाचाराच्या बातम्या मी सुरुवातीच्या काळात लावल्या नाही, कारण की मला असं वाटत होतं की बाबा सर्वांना धरून चाललं पाहिजे, एक चांगली पत्रकारिता केलं पाहिजे, संबंध मेंटेन ठेवले पाहिजेत. मात्र जयवंतीचा मुद्दा पुढे आला, देवस्थानचा मुद्दा पुढे आला, मग मला कुठेतरी राहावं वाटलं नाही. मी एक बातमी टाकली. त्यानंतर माझे आदरणीय गुरुवर्य अशोकरावजी गुंजाळ साहेब यांच्याशी माझी भेट झाली. त्यानंतर कशी चालू आहे पत्रकारिता, पत्रकारिता चालू आहे म्हटलं की बाबा हे असा असा विषय आणि मी हे संग्राम महाराष्ट्राचा अशा अशा पद्धतीने चालू केलं आहे. मात्र मी ज्या दैनिकात काम करत होतो, किसान वगैरे जे दोन चार दैनिक होते, मी ते सोडून दिली आहेत. त्यावेळेस साहजिकच काकांनी विचारलं की बाबा का तू का सोडली आहेस, तर मी म्हणलं काका मी त्या वृत्तपत्राचा प्रतिनिधी असताना त्या ठिकाणी नंदकिशोर मुंदडा यांच्या जवळचे एक कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्यांच्या जोरावर किंवा त्यांच्या ओळखीवर त्या ठिकाणी दैनिकात बातम्या छापून आल्या, ते अतिशय निकटवर्ती आहेत. माझी याविषयी चर्चाही त्यांच्याशी झालेली आहे, म्हणजे नंदकिशोर मुंदडाशी नाही, अक्षय मुंदडांशी चर्चा माझी त्याच्यावर झालेली आहे की बाबा अशा पद्धतीनं छापल्या गेल्यात. पण त्यांनाही मी सांगितलं नाही की मी त्या ठिकाणी मोदी किंवा ह्या मोदी दोघांच्याही त्यांनी बातम्या छापल्या. मग जर मी प तालुका प्रतिनिधी असेल तर आणि तालुका प्रतिनिधी असताना मला न विचारता या अंबाजोगाई तालुक्यातील ज्या बातम्या जर चुकीच्या पद्धतीने लावल्या जात असतील तर मला ते आवडलं नाही. मग आवडलं नाही याचा अर्थ त्या बातम्या अशा हीन दर्जाच्या बातम्या त्या ठिकाणी लावल्या गेल्या होत्या. मग याच मग त्याच्यामुळे मी त्यावेळी ते दैनिक सोडले. मात्र अशोक काकांनी एक सल्ला दिला, तू एक नवोदित पत्रकारिता आहेस, लोमटेत पहिलाच असा पत्रकार, लोमटे परिवारात पहिलाच पत्रकारिता आहेस की तू या ठिकाणी उतरलास आणि तुझ्यात ती धमक आहे, तू लिहू शकतोस, तुझ्याकडे माहितीचा स्रोत आहे. पण माहितीचा स्रोत असताना त्या ठिकाणी पुरावे देखील आपल्याकडे उपलब्ध असणे आवश्यक आहे. त्यांच्या काळात आलेल्या अडचणी त्यांनी मला सांगितल्या. पण पत्रकारिता करत असताना दीनदुबळ्यांसाठी न्याय मिळवून आणि अनेकांना न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकारिता असली पाहिजे. भ्रष्टाचारांना वाचा तू याच्या माध्यमातून फोडली पाहिजेस, भलेही की तुझ्या घरच्यांनी भर भ्रष्टाचार केला असेल, तू त्या दृष्टीने त्यांच्या विरोधातही लिखाण केलं पाहिजेस, असे त्यांनी मला मार्गदर्शन केले. साहजिकच पत्रकार पत्रकारिताची खरी व्याख्या मला अशोक काका गुंजाळ यांच्याकडून कळाली आणि त्या दिवसापासून मी तर आधी मग थोड्याफार लिखा लिहा लिखाण करायला शिकलोच होतो निर्भीड, पण त्या दिवसापासून मी कुठलाही नेता हा माझा आहे, मुंदडा माझ्या जवळचे आहेत, मोदी माझ्या जवळचे आहेत, लोमटे माझ्या जवळचे आहेत किंवा परदेशी माझ्या जवळचे आहेत किंवा रहीमभाई माझ्या जवळचे आहेत, मी जवळचेच म्हणून मी कधीच कुणाला म्हणजे त्यांचा भ्रष्टाचार कधी लपवला नाही. मी त्या ठिकाणी त्या दृष्टीने बातम्या करत गेलो, त्याचे पाठपुरावा करत गेलो. मग हा हे करत असताना अनेक नाती माझी दुरावली गेली. मात्र मी आवर्जून या ठिकाणी सांगतोय, अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांच्या बाबतीत मी सगळ्यात जास्त विरोधात बातम्या लावल्या. मात्र असे असतानाही त्यांच्या माझ्या नात्यातला दुरावा किंवा जे असेल ते कमी झाला नाही, किंवा त्यांनी मला कधीही म्हणले नाही तू माझ्या विरोधात छापायलास किंवा तू मला हे केला, कधीही त्या व्यक्तीनं मला कधीही म्हणलं नाही की तू विरोधात. पण ज्या चुकीच्या मला उलट प्रोत्साहन त्या व्यक्तीनं मला तो माणूस अशा पद्धतीने आवडतो की तू जो ज्या गोष्टी सांगतो तू अतिशय चांगल्या पद्धतीने टाकायलास आणि त्याच्यानुसार आम्हाला सुधारण्याची एक संधी मला मिळते आणि त्यामुळं आम्ही सुधारण्याचा तो नक्कीच प्रयत्न करू, ह्या दृष्टीने ते सुधारण्याचा प्रयत्न करतात. याच उलट सन्माननीय काकाजी आहेत, स काकाजींच्या मी शक्यतो टाळत होतो, कारण की त्यांचा स्नेह आणि आमच्या आजोबांचा स्नेह इतका दृढ आहे. तरीही मी काही छापवलं म्हणजे वैयक्तिक माझा, अनेकांना वाटतंय आजकाल काकाजीच्या किंवा मोदींच्या विरोधात मी आहे, भ्रष्टाचारांच्या विरोधात आहे. मी त्या व्यक्तीच्या विरोधात कधीच नाही. मी व्यक्तिनिष्ठ किंवा व्यक्तिविरोधी पत्रकारिता करण्यातला कधीच नाही, भलेही काही हो. सन्माननीय काकाजीचा आणि माझ्या आजोबाचा स्नेह एकदम वृद्धिंगत आहे. ते माझ्या आजोबाचा आदर करतात, मी त्यांचा आदर करतो. मात्र ज्या चुकीच्या गोष्टी घडल्यात, ज्या चुकीच्या गोष्टी प्रेझेंट होत आहेत त्या मला मान्य नाहीत. मला वाटतं काकाजी मला पत्रकार म्हणून कधीच त्यांनी आत्तापर्यंत मानलेलं नाही असं मला वाटतं.
आणि ते कदाचित त्यांना नाही आत्ता एक आवर्जून आत्ताच एक गोष्टीवर त्यांनी मानलं की बाबा पत्रकार तुम्ही आणखीन अभ्यासू नाही, अभ्यास प्रगल्भ नाही. कदाचित मी माझा अभ्यास प्रगल्भ नसेल, अभ्यास प्रबल करण्याचा प्रयत्न करेल, पण जे सोशल मीडियामधून किंवा माझ्या माझ्या मला जे त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांचे स्नेही असतील व आवर्जून मी या ठिकाणी नाव घेतो, निशिकांतजी पाचेगावकर सर असतील, त्यांनी मला वेळोवेळी सांगितलं की बाबा तुम्ही काकाजींच्या विरोधात लेखन करतात. मी त्यांनाही सांगितलं की बाबा माझा आणि काकाजीचा वैयक्तिक रोष कधीच काही नाही. त्यांना जरी तुम्ही विचारलं की काकाजी तुमचं आणि त्यांचं काही झालं आहे का, तर तेही म्हणणार नाहीत की माझं आणि त्यांचं काही वाकडं नाही किंवा माझा आणि त्यांचा बांधाला बांध नाही. फक्त माझी माझ्या गुरुनं जे माझ्या मनात जे मार्गदर्शन केलं आहे आणि जे पत्रकारिता कशा पद्धतीने असली, निर्डर असली पाहिजे, त्या पद्धतीनं मी पत्रकारिता करतोय. कदाचित हे काकाजीला आवडत नसेल की त्यांच्या विरोधात बातम्या आल्या आया हव्या, कदाचित त्यांना वाटत असेल की त्यांच्या ज्यांनी ज्या बातम्या दिल्या त्या छापाव्या, म्हणूनच त्यांचे काही ठराविक आमचे बंधू आहेत हे त्यांच्या हे करणार आहेत, पण मी त्यातला नाही. मी जिथं चुकल त्या ठिकाणी त्या नेत्याला आरसा दाखवणारातला आहे. कदाचित पत्रकारिता करत असताना काही गोष्टी माझ्याही चुकत असतील, त्या ठिकाणी चुकत असलेल्या गोष्टीला बोट ठेवणं किंवा त्या समजून किंवा कान धरून सांगणं हेही अधिकार सन्माननीय अंबाजोगाई शहरातल्या जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत, सर्व ज्येष्ठ व्यक्ती म्हणतोय, माझ्यापेक्षा वयस्कर त्यांना आहेत. मात्र ज्या ठिकाणी माझी चूक नसते त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी वय पाहत नसतो. ज्या ठिकाणी माझ्यावर कुरवडी केली जाते, विनानाहक कुरवडी केली जाते, त्या ठिकाणी मी वय पाहत नाही. किंवा ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला असतो तो भ्रष्टाचार समोर आणणं, त्याच्या मुळासकट तो उपसणं हा माझं काम आहे. हे काम करत असताना मला तर कोणी म्हणजे टार्गेट करणारे एक दोघंच आहेत. टार्गेट म्हणजे त्यांचाही मी करत नाही, त्यांचं कदाचित हां मला जास्त कोण नाही, पण नंदकिशोर मुंदडा यांचेच कार्यकर्ते एक दोन जे आहेत ते हे करतात. कदाचित त्यांना माहीत नसेल, त्यांच्यापेक्षा स्नेह जो आहे ते आणि किंवा आदर जो आहे नंदकिशोरजी मुंदडा यांच्यावर, तो माझा स्नेह आहे. माझा आदर मा मी आदर किती करतो, काही जण मला आमचे संजू भाऊ म्हणले तुम्ही वयाचा आदर करत नाहीत. अहो संजू भाऊ, तुमच्यापेक्षा जास्त वयाचा आदर किंवा एक आमच्या आजोबाचे स्नेही म्हणून मी त्यांचा करतोय, ते सांगण्याची त्यांनाही गरज नाही. आणि नंदकिशोर मुंदडा यांनाही माहिती आहे की अभिजित लोमटे कुठं चुकत नाही आणि जिथं चुकत नाही तिथं झुकत नाही, आणि त्यांच्याही त्यांना माहिती आहे. एवढंच सांगतो सर्व जनतेला, काय मी कुठलीही व्यक्तिद्वेष करत पत्रकार, मी फक्त आज मुंदडाचं नाव घेण्याचं कारण एवढंच आहे की या ठिकाणी आमचे जे संजूभाऊ असतील, काही आणखीन त्याचे सहकारी असतील, त्यांना असं वाटतं की मी त्यांच्या की व्यक्तिदोष पत्रकारिता करतो आहे. व्यक्तिदोष मी कधीच करत नाही. मी ज्या गोष्टी चांगल्या आहेत ते चांगल्या गोष्टी टाकण्याचा प्रयत्न करतो, ज्या चुकीच्या आहेत त्या चुकीच्या गोष्टी मी जनतेसमोर मांडणार मांडणार मांडणार, यात काही विषयच नाही. मला वैयक्तिक कुठल्याही लाभासाठी पत्रकारिता करायची नाही, कुठल्याही जाहिरातीसाठी पत्रकारिता करायची नाही. मी पत्रकारिता क्षेत्रात असताना माझं माझा मला दिसत नसलं तरी माझे कामधंदे माझे माझे चालू असतात. मी पत्रकारिता क्षेत्रात ज्यावेळेसही कार्यक्रम घेतो किंवा जाहिरात ज्यावेळेस एक माझा दिवाळी अंकाचा असतो किंवा मग वर्धापन दिनाचा असतो, मी ज्यावेळेस आत्तापर्यंत पहा दोन वर्षानंतर मी कुठलाही अंक छापले नाही. मात्र ज्यावेळेस मी अंक जाहिरातरूपी अंक छापतो त्या जाहिरातरूपी अंकाचा मी एक समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी अंबाजोगाई शहरात घेतो, हे मात्र निश्चित आहे. हे करण्या सांगण्याचं कारण कारण की अनेक जण म्हटले किंवा म्हणतात बाबा ह्या पाकेट पत्रकारिता करतो, तो पाकेट पत्रकारिता करतो. साहेब, अभिजित लोमटे असा माणूस आहे. अभिजित लोमटे कोणत्याही नेत्याला तुमच्या बॉसला जरी विचारलं तरी बॉस सांगेल अभिजित लोमटे कधीच कुणाच्या दारावर जात नाही. एवढं लक्षात त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवावं. आणि तुम्ही जे पत्रकाराला आवर्जून असं पाकेट पत्रकारिता म्हणता का का करू नये पत्रकार, एक दुसरा वेगळा विषय घ्यायचा झाला तर का करू नये पत्रकारांनी पाकेट पत्रकारिता? का पत्रकारितांना कुटुंब नाही आहेत का? तुम्ही म्हणता पत्रकारांनी प्रत्येक ठिकाणच्या बातम्या छापल्या पाहिजे, पत्रकार छापतात हो, पण ज्यावेळेस आता एक दहा बा दहा बारा बातम्या छापल्यास त्यावेळेस एखादी जाहिरात मिळते आणि त्या जाहिरातीतून पत्रकाराला किती मिळतं हे तुम्हाला कळालं त्या त्या जाहिरातीतून पत्रकाराचं घरसुद्धा चालत नाही. ही माझ्या सहकाऱ्यांची आहे. माझं जरी असलं, मी जरी त्या बाबतीत नसलो तरी माझ्या सहकाऱ्यांचं काय आहे हे मला माहिती आहे. त्या विनाकारण पत्रकारांना टोमणे देणं ह्या जे की सोशल मीडियावरचे दोन चार लोकं असतात ना, त्यांनी आधी बंद करावं. कारण पत्रकारालाही एक कुटुंब आहे, पत्रकारालाही लेकराचे शिक्षण आहे, पत्रकारालाही संसार चालवायचा असतो. काही ठिकाणून काही बातम्या छापल्या तर पत्रकारांना काही ठिकाणून काही भेटते, त्यानुसार त्यांचं कुटुंब चालतं. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व जनतेस की आपण या ठिकाणी कुठल्याही पत्रकारांना कधीच नाव ठेवू नका. अहो, ज्यावेळेस जे नाव ठेवतात ना, तुम्ही एक रुपयाची जाहिरात पत्रकारांना देऊ शकतात का हो? हा आधी विचार करा. तुम्हाला वाटतं माझ्या बातम्या छापावून आल्या पाहिजेत, माझं ह्या बातमीत नाव आलं पाहिजे, माझ्या नाव बातमीत त्या आलं नाही, असं तुम्ही तुमचा विचार असतो, तुम्हाला तसं वाटतं. पत्रकारही कुठलाही भेदभाव न करता त्या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याचं नाव त्या ठिकाणी बातमीत देण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र असे करून ज्यावेळेस पत्रक एखादा पत्रकार तुमच्याकडे जाहिरात मागण्यासाठी येतो त्यावेळेस तुमच्या लेकरा बाळाच्या डोक्यावर हात सोडून का तुम्ही जाहिरात देता का हो? मग तुम्हाला नैतिक अधिकार या ठिकाणी बनत नाही पत्रकारांना पाकिट पत्रकार म्हणायचा. तुम्ही आधी स्वतःकडे पहा, स्वतःकडे बघा आणि दुसऱ्याला नाव ठेवा, एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो. किमान पत्रकारिता करत असताना जे जीवावर उदाहरण पत्रकारिता माझे बांधव करतायत त्यांना तुम्ही या ठिकाणी नाव ठेवू नये एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. पत्रकार हा कर्तव्यनिष्ठ, कोणताही पत्रकार असला तरी कर्तव्यनिष्ठ असतो. त्या ठिकाणी कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी करत नाही हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. एखादी विरोधातली बातमी आली तर विरोधातली आवर्जून लावतो. आजपर्यंत आपण मागचाच अनुभव घेतला.